कमी अंतरावर किंवा सघन लागवड पद्धतीमध्ये विशेष गुणधर्म असलेलेच कापसाचे वाण लावावे लागतात आणि ते कापसाचे वाण संशोधन करण्यामध्ये आता अनेक बीज कंपन्या उतरलेल्या आहेत. अशाच एका बीज कंपनीनं एक त्यांचं चांगलं असं वाण म्हणजे कमी अंतरावर लागवडीसाठी म्हणजे 3 बाय 1 फुटावर लागवडीसाठी विकसित केलेलं आहे. ती मला रस्त्यामध्ये दिसल्यामुळेच मी इथं थांबलो. ते ह्यांनी कमी अंतरावर लागवड केलेली नाही. इथली लागवड जी पद्धत आहे त्यांनी जरा थोडी वाढवलेली आहे, 4.5 बाय 2 फुटावर केलेलं आहे. काही तुम्हाला झाडं दाखवतो. अत्यंत चांगला हा कापसाचा वाण आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे जी झाड आहे, कोणतं झाड तुम्ही पाहू शकता, तर ही पहा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याची बोंडाची संख्या आहे. खालचं बोंड त्याचा जो आकार पहा आणि तुम्ही वरच्या शेंड्याकडला बोंडाचा आकार पहा, जवळपास समान आहे. तुम्हाला मी दुसरं झाड माझ्या समोरचं दाखवतो, एकदम ते वाकलेलं आहे. एका झाडावर किती बोंड आहेत हे स्पष्ट दिसावेत म्हणून हे जे थोडे मी पानं काढलेले आहेत, तुम्ही या झाडाची पण पाहा, तुम्ही बोंड पाहू शकता. तर हे जे शेतकरी आहेत ते या कापसाकडे का वळले याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, कृषी सहसंचालक सेवानिवृत्त Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. कोणता वाण आहे म्हणलं हा?
श्रीराम Bioseed 6001 हे वाण आहे.
बरं. शेतकरी बंधूंनो, हे जे शेतकरी आहेत त्यांना थोडा बोलण्याचा प्रॉब्लेम आहे. ते सांगतात की Bioseed चा 6001 हा कापसाचा वाण आहे, म्हणजे हायब्रिड बीटी आहे. किती बोंड असतील एका झाडावर, मोजलेत का कधी?
हा, मोजलेले आहे.
किती?
72 ते 75 80पर्यंत पक्की कैरी झालेली आहे.
70 ते 80 बोंड आहेत म्हणता तुम्ही.
हां, म्हणजे आतापर्यंत पक्की झालेली कैरी म्हणजे हा बोंड.
पक्की झालेली? 70 ते 80 पक्की झालेली.
हां.
जरा मोजून दाखवा मला ह्याच्यावर किती येते.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47.
हा, 47 एका झाडावर तुमचे आहेत. बरं, आता आपल्याला माहिती आहे की सगळ्या झाडावर काय समान म्हणजे बोंड असतात असं नाही, कमी जास्त होऊ शकतात.
हां. हां, हां.
आता ही झाडं आपण पानं काढलेली ही मोजा एकदा.
हो.
ही किती पहा बरं जरा मोजून. ही जरा थोडं त्यापेक्षा बरं दिसतंय.
हां. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, हे 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. त्यानंतर हे 81, 82, 83, 84, 84 बोंड.
हे 84 ह्याच्यामध्ये सापडले तर 84 ह्याच्यामध्ये.
हां.
आणि ही किती म्हणले तुम्ही?
हे 47 आणि हां.
47. ही 47 आहेत. म्हणजे साधारणतः 50-60 बोंड तुम्ही ॲव्हरेज तुमची झाडावर आहेत.
हां.
परंतु शेतकरी बंधूंनो, यावर्षीचं पावसाचं प्रमाण पाहता एकदम चांगल्या प्रकारची बोंडं आहेत आणि बोंड्याचा आकार जो आहे तो फार मोठा आकार आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार ही 165 दिवसामध्ये याचा कालावधी आहे पूर्ण होण्याचा. बोंडाचा आकार मोठा आहे आणि त्यामध्ये 5 पाकळ्याची जी संख्या आहे ती 50%पेक्षा जास्त बोंडामध्ये आहे. त्यामुळं वेचण्याची सोपा असलेला कापूस आहे. जिनिंग पर्सेंटेज जर पाहिला आपण तर साधारणतः 34% आहे. आणि ह्याचा जो बोर्ड नावाचा वाण आहे तो घन पद्धतीने लागवडी चालतो. त्याच्यामध्ये जिनिंग पर्सेंटेज जे आहे ते 41% आहे, म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहे. बोर्डचा जो मॅच्युरिटीचा जो कालावधी आहे तो 145 ते 150 दिवसाचा आहे. म्हणजे बोर्ड हा तुमचा घन पद्धतीने लागवडीसाठी चालणारा वाण आहे आणि हा जो वाण आहे तो कमी अंतराच्या लागवडीसाठी योग्य असणारा वाण आहे. ही जी व्हरायटी आहे ती कमी अंतरावर लागवड करण्यासाठी विकसित केलेली आहे, परंतु यांनी जरा थोडं अंतर वाढवलेलं आहे. तरी या वाणाचं एक गुणवैशिष्ट्य आहे की या वाणाला जर तुम्ही जास्त अंतर दिलं तर तो जास्त त्याचा पसार वाढतो, पण ते जर तुम्ही 3 बाय 1 फुटावर जर त्याची लागवड केली तर त्याची उभट वाढ सुरू होते, ते जास्त पसरत नाही. जागतिक पातळीवर कापसाचं उत्पादन रुईमध्ये मोजलं जातं. भारत देशाचं रुईची उत्पादकता आहे ती प्रति हेक्टरी फक्त 450 किलो एवढी आहे. 2.5 एकरमध्ये 450 किलो रुईचं उत्पादन. ते जर आपण चायना किंवा ब्राझीलचं जर पाहिलं, या रुईचं जे उत्पादन आहे ते 1400 ते 1700 किलो प्रति हेक्टर एवढं आहे. म्हणजे आपल्यापेक्षा तिप्पट त्यांची उत्पादकता जास्त आहे. तर आपल्याकडे जी लागवडीची जी पद्धत आहे जी ब्राझील आणि चायना स्वीकारलेली आहे त्यांनी, ती आपण स्वीकारलेली नसल्यामुळं आपली उत्पादकता कमी आहे. या पद्धतीमध्ये आपल्याला प्रति एकरी कापसाची संख्या वाढवावी लागते, म्हणजे अंतर कमी करावं लागतं. त्याला आपण हाय डेन्सिटी प्लांटिंग असंही म्हणतो किंवा सघन कापूस लागवड पद्धत, आणि त्याला इंग्रजीमध्ये आपण HDPS कापूस लागवड पद्धती म्हणतो. आणि ही जी HDPS कापूस लागवड पद्धत आहे ती हलक्या जमिनीसाठी केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांनी विकसित केलेली आहे. या पद्धतीमध्ये प्रति एकरी 29,629 झाडं एवढी बसतात. आणि जिथं मध्यम जमीन आहे आणि भारी जमीन आहे तिथं तुम्हाला कमी अंतराची लागवड करावी लागते आणि ती म्हणजे 3 बाय 1 फुटावर. यामध्ये 14,814 झाडं बसतात. आणि आपली नेहमीची जी लागवड पद्धत आहे ती बऱ्याचदा शेतकरी 3 बाय 2वर करतात आणि या लागवड पद्धतीमध्ये एकरी झाडाची संख्या फक्त 7,000 बसते आणि त्यामुळं कापसाची जी उत्पादकता आहे ती कमी आहे. आणि ह्या कमी अंतरावर किंवा सघन लागवड पद्धतीमध्ये विशेष गुणधर्म असलेलेच कापसाचे वाण लावावे लागतात. सर्व वाण याच्यामध्ये चालत नाहीत. तुम्ही जर घन पद्धतीने कापसाची लागवड करायची म्हटलं तर त्यामध्ये ते जे वाण आहेत साधारणतः 150 दिवसामध्ये तुमच्या शेताबाहेर निघाले पाहिजेत. त्यानंतर आपल्याकडे जर पाण्याची सोय असेल तर तुम्हाला दुबार पीकसुद्धा रबीमधलं घेता येतं. तो वाण जास्त पसरणारा नसावा, उभट वाढणारा असावा, फांद्यासुद्धा आखूड असाव्यात. म्हणजे साधारणतः 3 ते 3.5 फूट उंच वाढणाराच वाण या लागवड पद्धतीमध्ये चालतो. आणि मी अशा पद्धतीने लागवड केलेल्या हलक्या जमिनीमध्ये जालना जिल्ह्यातील जगदीश जाधव म्हणून शेतकरी आहेत. या शेतकऱ्यानं गेल्या वर्षी मी प्लॉटला व्हिजिट केली होती. 20.50 क्विंटल प्रति एकरी त्यांनी कापूस काढलेला आहे हलक्या जमिनीमध्ये घन पद्धतीने लागवड करून. अकोल्याचे दिलीप ठाकरे म्हणून जे शेतकरी आहेत गेल्या 20-25 वर्षापासून हे HDPS तंत्रज्ञानाने लागवड करतात कापसाची. जवळपास 50-60 एकरवर कापसाची लागवड असते या पद्धतीने आणि त्यांचं सरासरी उत्पादन 15 क्विंटल प्रति एकर एवढं आहे, म्हणजे 3 बाय 1 फुटावर लागवड करून. कमी अंतरावर किंवा हाय डेन्सिटी प्लांटिंगमध्ये ते विशेष गुण असलेले कापूस वाण आपण जर घेतले तर कापसाची उत्पादकता वाढते. असे वाण अनेक कंपन्यांनी आता शोधायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आदित सीड्स असेल, महिको असेल, नुजीविडो असेल किंवा अंकुर असेल. आता श्रीराम Bioseed जेनेटिक्सनं सुद्धा कमी अंतरावर कापूस लागवडीसाठी आणि घन पद्धतीने लागवड करण्यासाठी कापूस वाण बाजारामध्ये उतरवलेले आहेत. श्रीराम Bioseed जेनेटिक्सनं हा कमी अंतरावरील लागवडीसाठी म्हणजे 3 बाय 1वर लागवडीसाठी त्यांनी हा 6001 वाण त्यांनी लॉन्च केलेला आहे आणि त्याची क्रॉप कंडिशन तुम्ही पाहता. घन पद्धतीने लागवड करण्यासाठी म्हणजे 3 बाय अर्धा फुटावर लागवड करण्यासाठी त्यांनी बोल्ड नावाचा वाण बाजारामध्ये उतरवला आहे आणि त्याचे पण रिझल्ट चांगले आहेत. अकोला किंवा विदर्भ परिसरामध्ये या वाण सध्या शेतकरी घेत आहेत. हे जे वाण आहे तुमचं 6001, तर याची लागवडीचं अंतर काय?
लागवडीचं 4.5 फूट रुंदी आणि जवळजवळ 2 फूट लांबीला घेतलेलं आहे.
बरं, म्हणजे 4.5 फूट दोन वळीमधलं आणि दोन झाडामधलं 2 फूट आहे.
2 फूट आहे.
लागवड कोणती कधी केली?
लागवड 12 जून.
12 जून 2025.
25.
आजची तारीख आहे 30 ऑक्टोबर 2025, म्हणजे जवळपास 140 दिवसाचं हे पीक आहे. आणि शेतकरी बंधूंनो, यावर्षी अतिवृष्टीचं प्रमाण फार मोठं वाढल्यामुळं अनेक कापसाचे जे प्लॉट आहेत ते बसून गेलेले आहेत. लाल्या रोग आलेला आहे, बोंडाची संख्या कमी आहे. परंतु अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा मला या वाणाची जी क्रॉप कंडिशन आहे ती फार चांगली वाटते. कमी अंतरावर लागवड केल्यामुळं किंवा घन पद्धतीने लागवड केल्यामुळं <clears throat> एका एकरामध्ये एकूण बोंडांची संख्या फार जास्त होते आणि त्यामुळं आपलं उत्पादन वाढतं. आपल्याला वाटतं की झाड मोठं पसरणारं असावं, 70-80 बोंड असावीत, परंतु त्याच्यामध्ये आपलं उत्पादन येत नाही. अशा पद्धतीनं लागवड करण्यासाठी वाणाची संख्या फार कमी आहे आणि तो तशा प्रकारचा वाण मला दिसल्यामुळं मी या वाणाची माहिती घेतल्यामुळेच हा स्पेशल व्हिडिओ शेतकऱ्यांना माहिती होण्यासाठी की तुम्हाला जर कमी अंतरावर लागवड करायची असेल, तुमच्याकडे जर मध्यम आणि भारी जमीन असेल तर तुम्ही हा श्रीराम Bioseed चा 6001 वाण घ्यायला हरकत नाही. आणि तुमच्याकडे जर हलकी जमीन असेल, तुम्हाला जर 3 बाय 1 फुटावर लागवड करायची असेल तर मात्र तुम्हाला बोल्ड नावाचा जो त्यांचा वाण आहे तो घ्यायला हरकत नाही. कापूस हे पीक असं आहे म्हणजे त्याला जर तुम्ही अंतर जास्त दिलं, म्हणजे दोन ओळीमधलं अंतर जास्त ठेवलं, दोन झाडामधलं जास्त ठेवलं तर त्याचा पसारा वाढतो. जेवढं त्याचा विस्तार होईल त्या प्रमाणात बोंडाची संख्या वाढेल असं नसतं. जास्त अंतर ठेवलं तर त्याचे जी अन्नद्रव्य जमिनीतून घेतलेले असतात ते वाढीसाठीच खत्म होतात, वाढीसाठीच खर्च होतात आणि वर वर वाढ होत जाते. पुन्हा काय होतं की आपला पावसाळा लवकर जर निघून गेला तर त्याच्यामध्ये मग त्याला फुलं लागण्यासाठी, बोंडं लागण्यासाठी जी अन्नद्रव्य जमिनीतून शोषून घ्यायला पाहिजेत ती कमी पडतात. त्यामुळे तुमची एकूण बोंडाची संख्या ही कमी बसत असते. HDPS तंत्रज्ञानानुसार लागवडीनंतर 40 ते 45 दिवसांनी आणि दुसरा 60 ते 65 दिवसांनी चमत्कारचा स्प्रे घेतला तर ती त्याची वाढ कमी होते. आणि 90 ते 100 दिवसाचं झाल्यानंतर तुम्ही शेंडा खोडल्यानंतर त्याची जी वाढ आहे ती पूर्णपणे थांबते आणि 3 ते 3.5 फुटाचा आदर्श कापूस तुम्हाला शेतामध्ये दिसू शकतो. आणि अशा झाडावरच बोंडाची संख्या जास्त होते आणि तुम्ही शेंडा खोडल्यामुळं, त्याची वाढ कमी केल्यामुळं तुमची वाढीमध्ये जाणारी जी एनर्जी आहे ती पूर्ण डायव्हर्ट होते तुमच्या बोंडाकडे, फुलं येण्यासाठी, पाते लागण्यासाठी. ती बोंडं चांगली पोचतात. अशा कापसाच्या झाडापासून तुम्हाला प्रति एकरी कापसाचं उत्पादनसुद्धा जास्त येत असतं.